हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी तुमच्यासाठी आता घेऊन आलेली आहे पाचवी टिप. पण त्याआधी मला तुमच्याकडून हवं आहे, तुमचा अभ्यास सुरू आहे ना? तर ओके, आता मी तुम्हाला टिप देते आहे की पाचवी टिप आहे, विद्यार्थ्यांनी समजून घेऊन अभ्यास करायचा आहे. म्हणजे नेमकं काय करायचं, तर विषयांची संकल्पना, कन्सेप्ट समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे आपण नुसतं घोकंपट्टी करतो, पाठ करतो, तर त्याच्याऐवजी आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्याचा प्रत्यक्ष जीवनाशी संबंध जोडणं आणि त्यावर विचार करणं. जर विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना खोलवर समजून घेतलं तर तो फक्त परीक्षेसाठी नाही तर भविष्यातही उपयुक्त ठरतो. समजून घेऊन अभ्यास करण्याचे फायदे मी तुम्हाला सांगते. काय बेनिफिट्स आहेत बरं? तर स्मरणशक्ती वाढते. पाठांतरापेक्षा, म्हणजे मगाशी म्हटलं तसं घोकंपट्टी करण्यापेक्षा समजून घेऊन जर आपण अभ्यास करत असलो तर ही माहिती खूप वेळ, खूप काळ आपल्या लक्षात राहते. विचार करण्याची क्षमता सुधारते. म्हणजे संकल्पना स्पष्ट झाल्यामुळे त्यावर नव्याने विचार करता येतो. परीक्षेत उत्तरं लिहिणं खूप सोपं होतं, म्हणजे उत्तरात स्वतःचे विचार आपल्याला मांडता येतात. आयुष्यातील समस्यांचे समाधान करणं सोपं होतं. शिकलेल्या गोष्टींना वास्तवाशी जोडता येतात. तणाव कमी होतो. समजून घेतल्यामुळे काय होतं तर अभ्यासाचा जो ताण आलेला असतो तो वाटत नाही. आता समजून घेऊन अभ्यास करण्याच्या पद्धती, का विचारण्याची सवय लावा. Ask why always. कोणताही विषय अभ्यास करताना, अभ्यासताना फक्त परिभाषा लक्षात ठेवू नका, तर त्या गोष्टीचा का आणि कसा याचा विचार करा. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर गुरुत्वाकर्षण बल म्हणजे काय, हे बल पृथ्वीला कोणते फायदे देते. दुसरं, इतिहासातील एखादी घटना, ही घटना का घडली आणि तिचा परिणाम काय झाला. म्हणजे इथे का पण आलं, कसं पण आलं, काय पण आलं. म्हणजे नक्की जेव्हा आपण का विचारण्याची सवय लावतो त्यावेळेला आपल्याला ती संकल्पना आपोआपच क्लिअर व्हायला मदत होते. दुसरं सांगायचं झालं तर प्रत्यक्ष जीवनाशी संबंध जोडा. Relate concept to real life. आपण जे शिकतो ती माहिती आपण प्रत्यक्ष जगात कुठे लागू होते हे समजून घे घ्यायला पाहिजे. उदाहरणं जर द्यायचं झालं तर गणित, व्याजदर, इंटरेस्ट रेट समजून घेतल्याने आर्थिक नियोजन आपल्याला करता येतं. विज्ञान, बायोलॉजिकल पचनसंस्था समजल्याने आरोग्य आपल्याला चांगलं ठेवता येतं. तिसरं, वेगवेगळ्या उदाहरणांसह समजून घेणं. Learn with examples. केवळ संकल्पना लक्षात ठेवण्याऐवजी उदाहरणं आपण वापरायला पाहिजेत. उदाहरणं म्हणजे काय, तर लोकशाही म्हणजे काय हे समजण्यासाठी वेगवेगळ्या देशांची तुलना करा. म्हणजे कुठल्या देशात लोकशाही आहे, कुठल्या देशात राजेशाही आहे, वेगळेपण आहे, या गोष्टी तुम्ही समजून घ्या. न्यूटनचे नियम समजून घेण्यासाठी गाडी चालवताना लागू होणाऱ्या नियमांचा विचार करा. चौथं, शिकवण्याचा प्रयत्न करा. Teach to learn better. कोणी दुसऱ्याला शिकवल्यास तो विषय अधिक चांगला लक्षात राहतो. समजा एखाद्याने आपल्याला म्हटलं, आपल्याच वर्गातल्या विद्यार्थ्यांनी, दुसऱ्या विद्यार्थ्यांनी, की मला शिकवशील का, तर आपण नक्कीच शिकवलं पाहिजे, कारण आपलं ज्ञान वाढतं आणि तो विषय आपला आणखीन क्लिअर होतो. व्हिज्युअल शिकण्याचा उपयोग करा.
मागच्या टिपमध्ये सांगितलं आहे, पण तरी ही थोडीशी वेगळी टिप आहे. आता व्हिज्युअल म्हणजे काय, तर काही जणांना चित्र, व्हिडिओ, ग्राफिक्सद्वारे शिकणं सोपं वाटतं. Flow chart, mind map, diagram, chart तयार करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ग्रुप स्टडी करा. ज्यांना मित्रांसोबत अभ्यास करायचा असतं, मित्रांसोबत अभ्यास करायला आवडतं, त्यांनी मित्रांसोबत अभ्यास करू शकता. त्यामुळे काय होतं, तर आपल्या चुका कळतात, एकमेकांकडून नवीन गोष्टी आपल्याला शिकता येतात. आणि केवळ पाठांतर करू नका, संकल्पना समजून घ्या. Don't rote learn, understand. काही वेळा विषय कठीण वाटतो, त्यामुळे आपण पाठांतर करत बसतो होतो, पाठांतराचा मोह होतो आपल्याला, कारण तेवढ्यापुरतं पाठ होतं आपलं. पाठांतर करून दि दिलेली परीक्षा काही काळापुरतीच फायदेशीर ठरते. दीर्घकाळासाठी शिकायचं असेल तर आपल्याला खोलवर समजून घेतलंच पाहिजे. आणि पुढचा मुद्दा आहे, परीक्षेसाठी उत्तर तयार करताना तर्कशुद्ध विचार करायला पाहिजे. म्हणजे लॉजिकल थिंकिंग आपल्याला जर असेल आपलं, तर आपलं उत्तर अतिशय व्यवस्थित पद्धतीने आपण लिहू शकतो. प्रश्नाचे उत्तर देताना फक्त पाठ केलेले शब्द लिहू नका. उत्तरात स्वतःचे तर्क, उदाहरणं आणि विश्लेषण द्या. उदाहरणं उदाहरणं जर द्यायचं असेल तर औद्योगिक क्रांतीचे परिणाम काय होते? जर तुम्ही उत्तरात फक्त पाठ केलेले मुद्दे लिहिले तर ते नुसतंच पाठांतर पोपटपंची झाली असं होतं. जर तुम्ही आधुनिक तंत्रज्ञान, भारतातील उद्योगांवर झा त्याचा परिणाम झालेला काय आहे आणि तुमच्या मतानुसार त्याचा भविष्यातील परिणाम लिहिला तर ते उत्तर खूप प्रभावी ठरणार आहे. हे उदाहरणासाठी मी दिले फक्त. ही पद्धत जी आहे, का आणि कसं असं विचारण्याची जी सवय आहे ती जेव्हा आपण लावून घेतो तेव्हा ती फक्त आपल्याला अभ्यासापुरतीच मर्यादित राहत नाही, तर ती आयुष्यातही आपल्याला अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. चिकित्सक किंवा जिज्ञासू वृत्ती जागी होते, आपला अभ्यास आणखीन प्रभावी होतो. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला माहिती नव्हतं ना ही पद्धत? अशाच नवीन नवीन पद्धती माझ्याकडे आहेत आणि त्या नक्कीच तुम्हाला हायर क्वालिफिकेशनसाठी उपयोगी पडणार आहेत. माझ्या या नवनवीन टिप्ससाठी मला फॉलो करत राहा, माझं चॅनल बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Bye bye.